News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
जय श्रीराम. काटवण खंडोबा ते आगरकर मळा या रस्त्याचं एक्सपान्शनचं काम चालू असताना रस्त्याच्या मध्ये येणारं हिंदू धर्मियांचं श्रद्धास्थान असलेलं खंडोबाचं मंदिर आणि त्या ठिकाणी असणारं एक मुस्लिम समाज असलेलं थडगं हे काढण्याचं पालिका प्रशासनाने आम्हाला 6 महिन्यापूर्वी सांगितलं होतं. त्यावेळेस विकासाला आड न येण्याची भूमिका हिंदू समाजाने घेतली व त्या ठिकाणी असणारं आपलं खंडोबाचं मंदिर आहे व ते सभागृह आहे ते हिंदू धर्माने पाडलं. त्यावेळेस हिंदू धर्माने कुठल्याही विकासाला आड न येता पालिका प्रशासनाने सहकार्य केलं व ते मंदिर काढून घेतलं आणि त्या ठिकाणी असणारं जे थडगं होतं ते काढण्याचं, अनधिकृत जे थडगं होतं ते काढण्याचं पालिका प्रशासनाने आम्हाला हिंदू धर्मियांना आश्वासन दिलं होतं की आम्ही ते पण काढू. अनधिकृत असलेलं थडगं काढण्यासाठी पालिका प्रशासन 6 महिने झाले झोपा काढतंय. वास्तविक पाहता अनधिकृत असलेलं थडगं काढण्यासाठी एवढा वेळ लागत नाही. हिंदू समाजाने सहकार्याची भूमिका घेऊन सभामंडप काढून घेतला, तसंच मुस्लिम समाजाने ते थडगं काढून घ्यायला हवं होतं पण त्यांनी काढून घेतलं नाही. पण पालिका प्रशासनाला अधिकार असताना आयुक्तांच्या ज्या खुर्चीवर बसतात त्या खुर्चीला अधिकार आहे की अनधिकृत असलेलं थडगं त्यांना काढता येतं, पण त्यांनी ते काढलं नाही. कारण की आम्हाला असं वाटतंय की त्यांच्यावर कोणाचा तरी दबाव आहे किंवा त्यांचे काही लागे बांधे त्या हरामखोर लोकांशी असतील म्हणून आयुक्तांच्या बुडामध्ये थोडा दम नाही आहे आम्हाला असं वाटतंय. कारण की गेले 6 महिने झाले आम्ही त्यांना निवेदन देतोय शांततेच्या मार्गाने, पण ते त्या विषयाकडे लक्ष देत नाही आहे. आणि आम्हाला असं समजलं आहे की त्या ठिकाणी पालिकेचे जे कर्मचारी होते व जो विकासक होता तो त्या ठिकाणी त्यांनी त्यांना ते थडगं काढायला गेले असताना तिथल्या मुस्लिम समाजाकडून त्यांना शिवीगाळ झाली, दमदाटी झाली व त्या दमदाटीला शिवीगाळीला दहशतीला घाबरून पालिकेचे कर्मचारी तिथून पळून आले. म्हणजे यांच्या हे खुर्चीमध्ये त्या पालिकेच्या खुर्चीमध्ये बसतात, पगार घेतात, पण त्यांच्या बुडामध्ये तेवढा दम नाही की ते असलेलं अनधिकृत थडगं त्यांनी काढावं. आणि आम्हाला असं समजलं आहे की त्या कर्मचाऱ्यांनी, तिथल्या काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी त्या मुस्लिम समाज असं आश्वासन दिलं की असलेलं जे थडगं आहे तुमचं बाजूला घेऊन तुम्हाला नवीन बांधून देऊ. वास्तविक पाहता अनधिकृत काढल्यानंतर त्यांना बांधून द्यायचं काय, आम्हाला असं वाटतं ते त्यांचे जावंही वाटतं. जो जो काम करतो ठेकेदार आहे ते ठेकेदाराचे आणि पालिकेच्या आयुक्तांचे आम्हाला असं वाटतं ते मुस्लिम समाजाचे लोक जावे असतील, कारण की अनधिकृत धर्म काढत सोडून त्यांना दुसरं बांधून देणार आहे, त्यांचं बाप लागून गेले का हे. तर आमचे आता एकच म्हणणं आहे, आम्ही त्यांना आता शांततेच्या मार्गाने सगळे आमचे पर्याय झालेले आहेत. त्यांनी जर उद्या ते आमचा प्रश्न मार्गी लावला नाही तर असलेलं थडगं आम्ही स्वतः पाडू आणि त्या ठिकाणी एक बजरंगबलीचं नवीन मंदिर उभारू आणि जे आमचं पूर्वीचं काटोन खंडोबाचं जे मंदिर पाडले ते सुद्धा आम्ही परत बांधकाम करू आणि त्यानंतर जो काय प्रश्न निर्माण होईल त्याला सर्वस्व जबाबदार पालिका प्रशासन असेल, ही नोंद घ्यावी. जय श्रीराम.